नमस्कार, Prakash on Basics आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. भारतीय विवाह संस्काराची विस्तृत माहिती आपण यापूर्वी घेतली. आणखी एका संस्काराची चा उल्लेख काही ठिकाणी आढळून येतो आणि तो म्हणजे अग्नि परिग्रह. लग्नानंतर गृहस्थाश्रमात प्रवेश केल्यावर आणि काही कालानंतर वेगळा संसार मांडतानाचा हा संस्कार आहे. आपल्या घरात अग्निदेवतेची प्रस्थापना करणे हा याचा उद्देश. आणि याचबरोबर या नव्या कुटुंबाचा प्रमुख म्हणून स्वतःला प्रस्थापित करणं हाही त्याचा मतितार्थ आहे असं म्हणायला हरकत नाही. आपल्याकडे एक म्हण आहे, वेगळी चूल मांडणे, तसाच हा प्रकार आहे खरं तर. त्या काळात अग्नी सर्वात महत्त्वाचा म्हणून या पद्धतीचा विधी. अर्थात आता काळ बदलला आहे, वीज, पाणी, गॅस या गोष्टींचा आपल्या अग्नीच्या स्वरूपाशी जास्ती संबंध आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यानंतर खरं तर उरतो तो शेवटचा म्हणजे अंतिम संस्कार. सर्वार्थाने अंतिम, कारण हा मृत्यूनंतरचा संस्कार आहे. मृत्यू हेच अंतिम सत्य आहे हे आणि ते अटळ आहे हे आपल्याकडच्या लोकांना मान्यच होतं. आणि आपल्याकडेच काय, पण सर्व धर्मात आणि धर्म स्थापित व्हायच्या आधीही मृत्यूनंतर काय करावं, काय विधी करावे, काय प्रथा आहेत, काय मान्यता आहेत, काय संस्कार केले पाहिजेत याची जाणीव लोकांना होती आणि ते सर्व तिथल्या तिथल्या पद्धतीप्रमाणे वेगवेगळे होते. अतिप्राचीन काळी शरीर जमिनीत पुरून ठेवायचं, प्राण्यांनी खराब करू नये म्हणून, आणि त्याच्यावर कुठला तरी खूण म्हणून एखादा दगड किंवा बाकीची रचना करून ठेवायची. ही पद्धत सगळीकडे जगात होती. वेद काळात अग्निसंस्कार प्रचलित झाला. या संस्काराची माहिती कल्पसूत्रात म्हणजे श्रौत आणि गृह्यसूत्रात या दोन्ही सूत्रांमध्ये मिळते. आणि या व्यतिरिक्त आपल्या सगळ्यांना माहिती असलेलं एक गरुड पुराण आहे, त्यात मृत्यू, मुक्ती या संबंधीची माहिती आहे. त्यात एक वेगळा उत्तरखंडात प्रेतकल्प असा भाग आहे, त्यात ही माहिती दिलेली आहे. नरक वेगवेगळ्या प्रकारचे काय आहेत, पाप म्हणजे काय, त्याचा परिणाम काय होतो, यमदूत कसे असतात, मृत्यूनंतर जीवाचं काय होतं आणि कुठल्या कुठल्या पातळ्यांमधनं तो जातं, या सर्वाची चर्चा या गरुड पुराणात आहे. आजच्या मृत्यूविषयीच्या ज्या भारतीय किंवा हिंदू परंपरा आहेत त्या या सर्वांवरच अवलंबून आहेत. अर्थात कालाप्रमानुसार त्यात अनेक बदल झालेले आहेत. ॲम्ब्युलन्सेस आल्या, विद्युत दाहिनी आली, स्मशानं जी गावाबाहेर होती ती शहरात आतमध्ये आली. तरीही काही गोष्टी आहेत तशाच आहेत. या अंतिम संस्कारातल्या मंत्रादी भाग सोडून देऊन गृह्यसूत्रात किंवा पुराणात जी माहिती आहे ती त्या काळातली मी तुमच्यासमोर मांडणार आहे. सनातन धर्मात पूर्वजन्म आणि मृत्यूलोक या दोन्ही संकल्पना मान्य आहेत. पूर्वज, पितर हे देवस्वरूप मानले गेले आहेत, ते आपले नेहमीचे हितचिंतक, त्यामुळे या संस्कारात त्यांना जास्त महत्त्व आहे. खरं तर मृत्यूनंतरचा प्रेत संस्कार हा अत्यंत भावुक असा संस्कार आहे. या संस्कारामागे आपल्या घरात मृत्यूचं पुढील आक्रमण थोपवणं हाही उद्देश त्याच्या मंत्रांमध्ये जाणवतो. अंत्येष्टी ही अंतिम इष्टी, इष्टी म्हणजे सुयोग्य ज्ञान, सॉरी यज्ञ. आणि खरं तर त्यातही दोन किंवा तीन भाग पाडणं सहज शक्य आहे. एक म्हणजे अग्निसंस्कार, अस्थिसंचय आणि श्राद्धकर्म. आज मी या पहिल्या भागाकडे वळणार आहे. मग अग्निसंस्कार करायचा कुठे? तर स्मशानात करावा. मग स्मशान त्या काळातल्या नियमांप्रमाणे गावाच्या बाहेर आग्नेयेला किंवा नैऋत्येला असावं असा नियम होता. दिशा इंग्रजी जास्ती सोपे आहेत लक्षात घ्यायला. आग्नेय म्हणजे साऊथ ईस्ट आणि नैऋत्य म्हणजे साऊथ वेस्ट, खालची बाजू, ह्या दोन ह्या दिशा. आणि याचं कारण असं की दक्षिण दिशा ही पितरांची दिशा आणि यमाची दिशा आहे अशी मान्यता होती.
आणि मग हे असावं कुठे स्मशान? तर नदीतीरी असावं, झाडांनी व्यापलेली किंवा एखादी टेकडी असावी आणि अशी जागा ही स्मशान गावाच्या बाहेर असणं हे चांगलं. मग हा अग्निसंस्कार कसा? तर मृत्यूनंतर कौशिक गृहसूत्रानुसार मृताचे केस, नख ही काढावीत, शरीराला शुद्ध अंघोळ घालावी व नवीन वस्त्र परिधान करावी, मुखात तुळस घालावी, गंगाजल घालावं. हा सर्व प्रकार मुक्तीसाठीचा संस्कार असल्यामुळे आहे हे लक्षात घ्या. यांनी शरीर दोषमुक्त होऊन अग्निसमर्पणासाठी त्याच्या योग्य स्थितीत ते पोचतं अशी मान्यता आहे. मग अग्नी कुठला? तर या विशिष्ट रूपातल्या अग्नीला कल्पाध किंवा कव्याध असं असा शब्द वापरलेला जाणवतो. आणि मग आपल्याकडे आणखीन एक शब्द आपण ऐकतो, मुखाग्नी म्हणून. मग ह्याचा अर्थ मुळात असा की अग्नी देत असताना आधी मुखाकडे म्हणजे त्या भागाला अग्नी द्यावा आणि मग त्याच्यानंतर चितेच्या खालच्या बाजूनी अग्नी द्यावा अशी प्रथा होती. मग देह नेला पाहिजे, तर त्याच्यासाठीच्याही काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की देह दोन समांतर बांबूवर सात आडव्या पट्ट्या लावून त्याच्यावर ठेवावा. आपण याला तिरडी असं म्हटलं म्हणतो बरेच वेळा. नेताना पायाचे व हाताचे अंगठे दोरीने बांधावेत. आजकाल खरं तर फक्त पायाचे अंगठे बांधले जातात. शरीराला नवीन वस्त्रावर ठेवून तेच वस्त्र पांघरून देह या तिरडीवर ठेवावा. जुन्या काळी अग्नी घरात असणं हा महत्त्वाचा भाग होता. त्यामुळे घरातील गार्हपत्य, आवाहनीय आणि दक्षिण या तीन अग्नींमधला थोडा थोडा भाग एका पात्रात काढून घ्यावा. तीन कामट्यांच्या तिवईवर हे पात्र ठेवायचं आणि मृताच्या मुलाने किंवा जो क्रियाकर्म करणार आहे त्यांनी ते या तिरडीच्या पुढनं न्यावं. नातेवाईकांनी आपले केस मोकळे सोडावेत. जुन्या काळी ही जटा बांधणं वगैरे प्रकार होता, तो तो लांब केस असायचे, तर ते मोकळे सोडावेत आणि जाताना देहाला वारा घालावा असाही संकेत आहे.
सूत्रांनुसार स्त्रियांच्या बाबतीत फार रेफरन्स नाही, पण पत्नीने बरोबर जावं आणि येताना धाकट्या दिरानी तिला तिथून परत घरी आणावं असा संकेत आहे. त्यातही नियम असा आहे की जर ती गर्भवती असेल तर तिने बरोबर जाऊ नये. मग नेणार कोण? तर खांदेकरी. आणि ही हे ठिकाण बरेच वेळा राहत्या घरापासून लांब असायचं, म्हणून हे खांदेकरी बदलायला लागायचे. तर जिथे जिथे खांदेकरी बदलण्यासाठी देह खाली ठेवला जाईल किंवा बाजूला ठेवला जाईल तिथे तिथे पातेय नावाचे कणकीचे गोळे ठेवत असत. घरातनं निघताना घराच्या बाहेर, वाटेत आणि स्मशानात असे हे चार पाच टप्पे असावेत असं असा पद्धत होती. मग देह तिथे नेल्यानंतर चिता व्यवस्थित लाकडाची ती रचून झाल्यानंतर देह चितेवर ठेवल्यावर काही विधी केले जायचे आणि या विधींनंतर तूप आणि कणकीचे गोळे तयार करून कपाळावर, दोन डोळ्यावर, छातीवर, दोन्ही खांद्यावर असे गोळे ठेवले जात असत. दे जीवाच्या पुढच्या प्रवासात त्याला बरोबर अन्न असावं म्हणून हा संकेत बहुतेक असावा. आणखीन एक अतिशय महत्त्वाचा भाग ह्याच्यात जो होता तो सिम्बॉलिक म्हणायला हरकत नाही. खांद्यावर माठ भरलेला ठेवायचा, जो कोणी क्रियाकर्म करणार असेल तो, आणि त्याच्यात पाणी भरायचं आणि परिक्रमा त्या देहाला तीन वेळा घालायची. प्रत्येक परिक्रमेच्या वेळेस आपतानी एका अश्म म्हणजे दगडाने त्याला वर, मग मध्ये आणि मग खाली अशा प्रत्येक वेळेस एक एक भोग पाडावं. त्यातनं पाणी झिरपत ही परिक्रमा पूर्ण करावी. तिन्ही परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर दगड खाली ठेवून त्याच्यावर हा माठ मागे सोडून देऊन फोडावा आणि बोंब मारावी, असा प्रघात आहे. माठासारख्या नश्वर शरीरात चैतन्यरूपी पाणी ते एकदा गळून गेलं की त्या घड्याला खरं तर काहीच अर्थ नाही हो. म्हणून तो नष्ट करण्यासारखा, म्हणून तो तोडून टाकायचा. आणि बोंब मारणं ही आपल्या दुःखाला वाट करून देणं ही प्रथा आहे. आणखीन एक महत्त्वाचा भाग यात असा की विधी करत असताना जानवं हे आपण नेहमी घालतो तसं जानवं वापरायचं असेल तर नेहमीच्या पेक्षा उलट्या पद्धतीने दुसऱ्या खांद्यावरनं घातलं जावं असा प्रघात होता. याला सव्य आणि मग अपसव्य म्हणजे बदललेलं असं म्हटलं जात होतं.
देह आहुतीप्रमाणे अग्नी समर्पण करावा. अग्नी आधी मुखाग्नी आणि मग खालून द्यावा. ज्येष्ठ पुत्रांनी हे करावं असा संकेत आहे. तो नसेल तर धाकटा बंधू. अनेक पर्याय त्याला दिलेले आहेत. आणखीन एक महत्त्वाचा पर्याय म्हणजे मुलीचा मुलगा यांनीही हे क्रियाकर्म करायची त्याला त्याला अधिकार होता. अनेक बाकीचेही पर्याय होते. अंत्येष्टी करणाऱ्याला उत्तराधिकारी म्हणून समाज मान्यता प्राप्त होत असे. त्यामुळे कोणी अंत्येष्टी केली ह्याच्यावरनं पुढे त्या घराणं चालवणारा कोण आहे हे ठरत असे. संस्कारातला हा एक गर्भितार्थ बरेच वेळा असायचा. मग अग्नी दिल्यानंतर किती वेळ थांबायचं? तर संकेताप्रमाणे कवटी नाश पावल्यानंतर सर्वांनी मागे वळून न बघता आपापल्या घरी जावं किंवा जिथनं यात्रा सुरू झाली असेल तिथपर्यंत जावं. देह घरातनं जेव्हा बाहेर काढला जातो त्याच्यानंतर घर स्वच्छ करून घरातल्या बाकीच्या लोकांनी, लहान मुलांनी, स्त्रियांनी आंघोळ करून एक दीप प्रज्वलित करावा आणि तो चौदा दिवस सतत ठेवावा अशी मान्यता आहे. कारण वैज्ञानिक दृष्टीने विचार केला तर पहिला पहिला टप्पा म्हणजे जर मृत्यू हा काही इन्फेक्शन किंवा बाकीच्या गोष्टींनी झाला असेल तर घर शुद्ध करून घेणं, साफ करणं वगैरे वगैरे हे अभिप्रेत होतं त्याच्यात. घर सारावून घेणं त्या काळाप्रमाणे. आणि दीप प्रज्वलन हे या घरात एक व्यक्ती, एक जीव जरी निघून गेला असला तरी हे घर जिवंत आहे, त्यात लोक आहेत, त्यांचा वास आहे, हे आपल्या पितरांना कळावं म्हणून हा दीप चौदा दिवस तेवत ठेवायचा. घरच्या लोकांनी, क्रियाकर्माला गेलेल्या लोकांनी परत येऊन त्याला नमस्कार करून आपापल्या घरी प्रस्थान करावं अशी पद्धत होती. ही झाली या प्रक्रियेचा पहिला भाग. आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ती म्हणजे उत्तर, नॉर्थ किंवा साऊथ किंवा बाकीच्या एरियाजमध्ये यातला काही भाग वेगळ्या पद्धतीने केला जातो. मी शक्यतो आपल्या धर्मग्रंथात काय सांगितलेलं आहे, सूत्रांमध्ये काय सांगितले ते तुम्हाला सांगितलं. ह्याचा पुढचाही एक टप्पा आहे, मी म्हटल्याप्रमाणे अस्थिसंचय आणि श्राद्ध कर्म हे छोटेसे भाग आहेत, त्याची चर्चाही करायला पाहिजे, माहिती असावं.
कारण हे हा एक असा संस्कार आहे ज्या संस्काराला आपण स्वतः हजर नसतो, म्हणून याची माहिती आपल्याला असावी. उरलेल्या भागासाठी आपण परत भेटणारच आहोत. तोपर्यंत नमस्कार.